चालत्या ट्रेनमधून प्रवाशांच्या हाताला फटका मारून मोबाईल चोरणाऱ्या एका फटका गँगच्या म्होरक्याला पकडण्यात vasai रोड रेल्वे पोलिसांना यश मिळालंय. हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आतापर्यंत 14 गुन्हे दाखल आहेत. लव राजू विश्वकर्मा, वयवर्षे 22 असं या आरोपीचं नाव आहे. तो vasaiच्या भोयदापाडा येथील राहणार आहे. दिनांक 22 सप्टेंबर रोजी vasai दिवा मेमो गाडीच्या मधल्या जनरल डब्यात फिर्यादी यांची बहीण ही vasai रोड रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक 7 वर आलेली होते. सायंकाळी 7 वाजताची vasai ते दिवा या मेमो लोकलमधून ती प्रवास करत होती. ती डब्याच्या दरवाजात बसून प्रवास करत असताना तिच्या हातात मोबाईल होता. आरोपीने चालू ट्रेनमध्ये तिच्या हाताला जोराचा फटका मारून तिच्या हातातला मोबाईल पडला आणि तो मोबाईल घेऊन तो पसार झाला. 23 सप्टेंबर रोजी vasai रोड रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच रेल्वे पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून आरोपीला अटक केली. हा आरोपी सराईत असून त्याच्यावर 14 गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून पोलिसांनी 3 मोबाईल देखील जप्त केले आहेत. त्याच्या फटका गँगमध्ये अजून किती जण आहेत, यांच्या गँगने आणखीन किती चोऱ्या केल्या आहेत याचा तपास आता रेल्वे पोलीस करत आहेत.
21 तारखेला फटकाचं इथं आम्हाला माहिती मिळाली होती का एक आरोपी फटका मारून मोबाईल पाडतोय आणि त्याला पकडला आणि त्याची आम्ही झडती घेतली. त्याच्या आम्ही झडतीमध्ये 3 मोबाईल फोन मिळाले आणि त्यापूर्वी इथं फिर्यादी आले होते. मग 3 गुन्हे दाखल झाले आणि तिन्ही मोबाईल रिकवर झाले. म्हणजे हा एकटाच मिळाला आहे. आता तपास चालू आहे की याच्यासोबत कोण होतं, अजून जोडीदार होते का याबाबत, पण हा आरोपी सराईतच आहे, त्याच्याबद्दल मी पकडले त्याला. vasai दिवा मेमो गाडी आहे, त्या गाडीमध्ये नेहमी गर्दी असते, तर लोकांना बसायला किंवा उभं राहायला जागा नसते. मग हे लोक दरवाजावर बसतात आणि आपल्या हातात मोबाईल ठेवतात. मग त्याचा गैरफायदा घेऊन हातावर फटका मारून मोबाईल पाडतात आणि मग ते उचलतात. गुन्हे घडले तेव्हा विचारपूस चालू आहे. तो आता रिमांडमध्ये आमच्या 26 तारखेपर्यंत.